सबंध जिल्ह्यातील रामभक्ताचे लक्ष लागून असलेला राम दरबाराची अखेर प्रतीक्षा संपली. आज दिनांक 19 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता लातूर जिल्ह्याचे खासदार सुधाकर श्रृंगारे यांच्या हस्ते लोकार्पण झाले. अहमदपूर शहरातील निजवंते नगरमधील प्रांगणात श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांच्या भव्य 2,30,000 पणत्यामधून प्रतिकृती उभारल्या आहेत. दुपारी 12 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत 51 ब्राह्मणांच्या हस्ते विधिवत होम हवन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हक्के, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, भाजपाचे प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, माजी सभापती अशोक काका केंद्रे, माजी नगराध्यक्षा भारत चामे, माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकाबा गुट्टे, माजी सभापती अयोध्याताई केंद्रे, माजी नगराध्यक्षा सौ अश्विनीताई कासनाळे, जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी, जिल्हा चिटणीस हनुमंत देवकत्ते, श्रीकांत देशमुख, धैर्यशील देशमुख, डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी अहमदपूर शहरातील व परिसरातील रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांनी उपस्थित समुदायासमोर बोलताना म्हणाले की, खासदार सुधाकर श्रृंगारे यांना दुसऱ्यांदा खासदार म्हणून लोकसभेत पाठवायचे आहे. खासदार सुधाकर श्रृंगारे व शंकरभैया श्रृंगारे यांच्या या पितापुत्रांमुळे अहमदपूरकरांचे अयोध्या दर्शन साक्षात इथेच घडले. असा दानशूर खासदार जिल्ह्याला दुसरा मिळणार नाही, असेही यावेळी बोलताना म्हणाले.
आज या अहमदपूर शहरामध्ये, राजूरमध्ये रामचंद्र प्रभू अयोध्येत नाही, तर ते आपल्या समोर साक्षात अहमदपूरमध्ये प्रभू. आज एवढा मोठा दिवाळीसारखा सण, रामचंद्र प्रभू 500 वर्ष एका झोपडीत होते. झोपडीत एक महाराजांनी म्हणायचे, मंदिर तो वही बनाएंगे मगर तारीख नहीं बताएंगे. पण नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले, मंदिर बांधलं आणि रामचंद्र प्रभूच्या प्राण प्रतिष्ठेची तारीख जाहीर केली. ते तारीख आहे 22. खासदार साहेबांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खासदार साहेबांचे चिरंजीव आमचा भैया शंकर भैया महादेव आहे, भोळा आहे, भोळा शंकर. आज त्याच्या संकल्पनेतून 2,30,000 दिव्यामध्ये जसं काय तिकडं तर रामचंद्र प्रभू अहमदपूरला आले की काय असं आपल्याला सगळ्याला जाणवायला लागलं. अहमदपूर शहराचं भाग्य आहे. असा कार्यक्रम, असा क्षण, अशी दिवाळी या पुढे कधीही अगोदर साजरी झाली नाही. पण खासदार साहेबांच्या माध्यमातून खासदार आपला भोळा शंकर, एकदम भोळा शंकर. तुम्ही कुठे अध्यात्मामध्ये काही सांगा, तिथं खासदार साहेबांची हजेरी लागलेली आहे, तिथं खासदार साहेबांनी मदत केलेली आहे. म्हणून दुसऱ्यांदा आपल्याला खासदार साहेबांना करायचं करायचं का नाही सांगा. खासदार साहेबांच्या मतदारसंघाचे होणारे खासदार रामचंद्र प्रभूच्या आशीर्वादानं खासदार साहेब तुम्ही पुन्हा दिल्लीत जाणार आणि मंत्री सुद्धा होणार अशी रामाच्या चरणी प्रार्थना करतो.
बरं, काय सोंग झालं वा, लय अवघड झालंय.